मुंबईतील 26/11च्या हल्ल्यातील मुख्य आरोपी सूत्रधार TahawwurRanaला भारतात आणलं जाणार आहे. TahawwurRanaला भारतात आणताच त्याला फाशी द्या, अजमल कसाब सारखी कोठडीमध्ये बिर्याणी देऊ नका, अशी मागणी 26/11च्या दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झालेले पोलीस अधिकारी तुकाराम ओंबळे यांचे बंधू एकनाथ ओंबळे यांनी केले. त्यांच्याशी बातचीत केले आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी.
26/11चा मास्टर माइंड TahawwurRana याला भारतात आणण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. त्याला भारतात आणलं जाईल. मात्र या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 26/11चा हल्ला आज 17 वर्षांच्या जवळपास या संपूर्ण घटनेला होत आली आहे. आजही ही घटना ऐकली किंवा कानावर पडली तरी अंगावर शहारे येतात अशी ही घटना घडली होती आणि आज 17 वर्षानंतर याचा मास्टर माइंड याला भारतात आणलं जात आहे. तर आता यातला मास्टर माइंड तहव्वूर खान आता भारतात येतोय. काय नेमकी पहिली प्रतिक्रिया आहे तुमची?
नाही, निश्चितपणे फार ही आनंदाची गोष्ट आहे, एक चांगली उपलब्धी आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये, कारण आपल्याला सर्वांना कल्पना आहे 26/11ची ती भयानक रात्र. 26/11ला पाकिस्तानने जो आतंकी हमला आपल्या मुंबई नगरीवरती केलेला, त्याच्यामध्ये कित्येक निरपराध लोक मारले गेले, कित्येक आपले जवान पोलीस बांधव त्याच्यामध्ये शहीद झाले आणि खूपच भयंकर रात्र ती होती. तर आता TahawwurRanaला भारतात आज येतोय तो, त्याला लवकरात लवकर त्याच्या ज्या काही न्यायालयीन प्रक्रिया आहेत, आता अनेक गोष्टी समोर येतील, तो आजारी आहे, त्याची प्रकृती साथ देत नाहीये, या सगळ्या गोष्टीचा विचार न करता TahawwurRanaसारख्या मास्टर माइंडला खुल्या मैदानामध्ये आणून त्याला जाहीर लोकांच्या समोर पब्लिकमध्ये फाशी दिली पाहिजे. नाही पहा, तुम्ही म्हटलात कसाबच्या वेळेस विलंब गेला आणि तो विलंब लागणार होता. कसाबला बिर्याणी खायला घातली, सगळ्या काय त्याचे लाड पुरवले गेले, पण ते त्यावेळेस आवश्यक होतं आपल्या देशासाठी, पाकिस्तानचा खरा चेहरा जगासमोर आणण्यासाठी त्या सगळ्या प्रक्रियेतून आपल्याला सामोरं जावं लागलं. पण आता 16.5 वर्षे झाली, या 16.5 वर्षाच्या कालावधीमध्ये सगळ्या गोष्टी धुतल्या तांदळासारख्या समोर आलेल्या आहेत आणि त्यामुळे आता मात्र न्यायालयीन प्रक्रिया किंवा काय ज्या गोष्टी असतील त्याला विलंब नाही झाला पाहिजे. लवकरात लवकर ज्या न्यायालयीन प्रक्रिया आहेत त्या पूर्ण करून या TahawwurRanaला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे भयंकर अशी फाशीची सजा मरेपर्यंत दिली पाहिजे.
TahawwurRana याला फाशीची शिक्षा दिली पाहिजे, सगळ्यांसमोर त्याला फाशी दिली पाहिजे असं मत हे शहीद तुकाराम ओंबळे यांचे बंधू एकनाथ ओंबळे यांनी पुढारीशी बोलताना हे मत व्यक्त केलेलं आपल्याला पाहायला मिळालं. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत खरातसह मी धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.